नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. 38 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2199 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 11,171 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 700 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1646चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा 1855 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1551चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 4275 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1580चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 15,056 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2210चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनमाड उन्हाळी कांदा 1600 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1641चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 15,300 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2600 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा 5500 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1450चा दर मिळत आहे. हे होते आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.